आणि आपण पाहतात A one Express Media presents Tejwarta news and entertainment. आज या यात्रा विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण rodagiri baba जे की हिरवा आणि तसेच आपण पाहतो की आसपासचे जे पंचक्रोशीतील गाव आहेत यांची या बाबांवरती खूप श्रद्धा आहे. तसेच पुणे, मुंबई यांसारख्या शहरातून देखील या ठिकाणी लोक येतात आणि या यात्रेला उत्कृष्ट असा प्रतिसाद भेटलेला आपल्याला दिसतो. तर आपल्यासोबत आहेत हिवरा या गावचे सरपंच, तर आपण त्यांच्याकडून सुद्धा अधिक माहिती घेणार आहोत. तसेच आपल्यासोबत डोंगरगंजचे सरपंच सुद्धा आहेत, तर त्यांच्याकडून देखील आपण माहिती घेणार आहोत. तर सर, कशा प्रकारे आजचा जो यात्रा उत्सव आहे कशा प्रकारे आयोजित करण्यात आला आणि जी ही दर्गा आहे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आपण जिला म्हणू शकतो, मोठ्या संख्येत या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम उपस्थित झालेले आहेत, तर काय अधिक माहिती द्याल?
यावर्षी आपण rodagiri बाबाचा सालाबादप्रमाणे आपण या ठिकाणी उत्सव साजरा करत आहोत. या ठिकाणी पंचक्रोशीतून जवळपास तीस हजार लोक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आले आहेत आणि यावर्षी निश्चितच या ठिकाणी आम्ही मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. डोंगरगण असेल, हिवरा असेल, दादेगाव असेल, या तिन्ही ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आले. त्यात पाण्याची सुविधा असेल, त्याचबरोबर या ठिकाणी बसण्यासाठी व्यवस्था व्यवस्था असेल, त्याचबरोबर या ठिकाणी एक दोन किलोमीटरचा रस्ता या तिन्ही गावांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. आणि यावर्षी निश्चित या ठिकाणी चांगल्या वातावरणात ही यात्रा या ठिकाणी पार पडत आहे.
नक्कीच या ठिकाणी लांब लांब आपण पाहतो की पंचक्रोशीतून पुणे, मुंबई शहराकडून लोक येतात हजारोंच्या. कशा प्रकारे यात्रेचं नियोजन केलं जातं?
म्हणजे प्रत्येक वर्षीपेक्षा आम्ही थोडंसं आमचे आमचे साथीदार किशोर भाऊ सरपंच आपले आणि अंकुश चव्हाण, सॉरी अंकुश घुगे, ते आम्ही तिघांच्या म्हणजे सहकार्यातून किंवा आमच्या गावकऱ्यांच्या सहकार्यातून मागच्या वर्षीपेक्षा म्हणजे खूप काही असं वेगळं इथं केलेलं आहे. आणि इथं हिंदू मुस्लिम असं जे आहे ते आम्ही एकदम म्हणजे बंधुप्रेमासारखं आम्ही या म्हणजे rodagiri बाबांच्या यात्रेचं एकदम त्या त्या पद्धतीनं आम्ही म्हणजे याचं म्हणजे समाप्ती करत आहोत. कधी इथं वाद विवाद ही कुठली गोष्ट आम्ही आतापर्यंत आतापर्यंत झालेली नाही. आणि इथून पुढं पण पुढच्या वर्षी याच्यानंतर पण आम्ही इथं आता ज्या सुविधा आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि चांगलं, म्हणजे जे लांबून समजा मुंबई पुण्यावरून नगरवरून जे लोक येतात तिथं त्यांच्यासाठी चांगल्या प्रकारचं काहीतरी आम्ही शंभर टक्के म्हणजे सुविधा उपलब्ध करू. त्यांना आता सध्या तरी आज मागच्या वर्षी पाण्याची सुविधा नव्हती, आता ह्या वर्षी आम्ही पाण्याची सुविधा तिथे उपलब्ध केलेली आहे. रस्त्याचा प्रॉब्लेम होता, आमचे भाऊ त्यांनी ते रस्त्याचं सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट आमचे ते अंकुश घुगे ते त्यांनी पण दादेगावमधून आम्हाला शंभर टक्के सहकार्य केले, ते आता आमच्यासोबत नाही आहेत, पण त्यांनी आम्हाला इथून पाठीमागे समजा जे काम आम्ही केले ते आम्ही तिघांनी सोबत राहून केले. आणि इथून पुढे पण आम्ही तिघं हिवरा असो, डोंगरगड, दादेगाव तिन्ही गावचे सरपंच आम्ही एक म्हणजे एकजुटीने जे काही rodagiri बाबांच्या चरणी समजा जी काही कम कमकुवतपणा आहे, जी गोष्टीची गरज आहे, ती गोष्ट आम्ही जेवढं आम्हाला करता येईल आमच्या लेवलला त्या पद्धतीत आम्ही शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये आमच्या गावाचं पण सहकार्य राहू, हिवरा असो समजा आमच्या डोंगरगड असो, दादेगाव असो, हे जे लोक गावातील लोक आहेत हे पण आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य करतात आणि इथून पुढे पण करीत राहतील अशी आम्ही त्यांच्याकडून आशा बाळगतो.
नक्कीच या ठिकाणी विकास कामं झालेले आपल्याला पाहायला मिळतात. तर सर, या जी दर्गा या ठिकाणी स्थित आहे याच्या इतिहासाबद्दल थोडक्यात आपण सांगाल का?
याचा इतिहास तसा पाहिला तर सांगू शकत नाही, कारण की कमीत कमी दोनशे तीनशे वर्षापेक्षाही जास्त हे पुरातन असं का कालीन मंदिर आहे. या ठिकाणी हिंदू असो, मुस्लिम असो, सर्व धर्मीय या ठिकाणी सर्व प्रकारचे, इथं कुठंच नाही की हा मुस्लिम किंवा हिंदूचा देव, इथं सर्वांचा हा देव आहे. आणि या ठिकाणी सर्व या ठिकाणी देवापुढे नतमस्तक नतमस्तक होतात. पनवेल असेल, पुणे असेल, बीड असेल, नगर असेल, आसपासच्या पंचकृषीतून तीस चाळीस हजाराच्या वरती या ठिकाणी भाविक येऊन या ठिकाणी नतमस्तक होतात देवाच्या चरणी.
नक्कीच या ठिकाणी अनेक या ठिकाणी हजारोंच्या संख्येने आपण पाहतोय की लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर आपल्यासोबत मराठी सिनेसृष्टीतील काही या ठिकाणचे ऍक्टर सुद्धा आहेत, तर त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया. सर, आपण या ठिकाणी दरवर्षी येतात, काय आपला अनुभव?
अनुभव म्हणजे असा की rodagiri बाबांना येणं खरंच खूप चांगलं वाटतं, कारण गेल्या पाच वर्षापासून आम्ही डेली मुंबईवरून प्रवास करून इथे येतात येत आहोत दर्शनासाठी. पण खूप चांगला अनुभव आणि खूप मनाला शांती आणि सुख मिळतं. या खरंच या rodagiri बाबांचं दर्शन सर्वांनी घ्यायला पाहिजे. खूप छान वाटतं.
धन्यवाद या ठिकाणी अधिक माहिती दिल्याबद्दल. थांबूयात आपण. कॅमेरामॅन सागर गाडेसोबत सबील सय्यद, tejwarta न्यूज, अहमदनगर. सरपंच अहमद भाई आपल्यासोबत आहेत, तर यांच्याकडून देखील आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे आजच्या यात्रेचं आयोजन झालेलं आहे आणि काय आपण अधिक माहिती द्याल?
आता हिवरा रोड गाव, हिवरा, पिंपरखेड, सुलेमानदेवळा, भोजेवाडी, दादेगाव, डोंगरगड, आमचे चार गावात मिळून यात्रा उत्सव असतो. या ठिकाणी मुस्लिम, हिंदू अनेक सगळ्या जाती धर्माचे लोक या यात्रेला अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी दर्शनाला येतात. सगळे व्यवस्थित सगळं पार पडतं. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काही होत नाही. चांगल्या प्रकारे यात्रा पार पडली. या ठिकाणी सगळ्या पंचक्रोशीतील जे असेल, बाहेरून येणारे सुद्धा, मुंबई पुण्याहून सुद्धा येणारे माणसं आमच्या rodagiri यात्रेला येतात. हे आमचं जागृत देवस्थान आहे rodagiri, आमच्या जागृत देवस्थान आहे. तरी हे प्रत्येकाच्या नवसाला पावणारे असं आमचं हे देवस्थान आहे. या ठिकाणी येणाऱ्या सगळ्या भाविकांचे आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो. आलेल्या सगळ्या भाविक
धन्यवाद या ठिकाणी अधिक माहिती दिल्याबद्दल. आणि सर, या ठिकाणी जे तुमच्या काळात आयोजन होत होतं आणि आज जे आयोजन झालेलं आहे याबद्दल काय आपल्याला डिफरन्शिएट वाटतं?
नक्कीच थोडेसे याच्यामध्ये आता सुधारणा होत चालली दिवसेंदिवस. नवीन नवीन पहिले रस्ता नव्हता आमच्या याच्यामध्ये, आम्ही रस्ता करून घेतला. त्यानंतर आणखी आता रस्त्याचं थोडं रुंदीकरण केलं आहे. वर येणारा भाविकांना काही अडचण होत नाही. गाड्या या ठिकाणी वरती फोर व्हीलर टू व्हीलर गाड्या वरती येतात. आता काही अडचण राहिली नाही. चांगल्या प्रकारे पाण्याची बी सोय आहे, लाईटची व्यवस्था आधी केलेली, त्यामुळं आता काही अडचण नाही. येणाऱ्या भक्तांना कुठल्या प्रकारची अडचण अशी निर्माण होत नाही.
या ठिकाणी आपण पाहतो की हजारोच्या संख्येने हिंदू मुस्लिम सर्व बांधव एकत्रित येऊन या ठिकाणी दर्शन घेतात. तर या एकतेचं प्रतीक म्हणून औचित्य साधून आपण युवा पिढीला काय संदेश देऊ?
खरोखरच म्हणजे युवा पिढीने या ठिकाणी संदेश घेण्यासारखा आहे. हे सगळे आज जे जाती धर्मासाठी जे भांडतात, जे काय करतात, आज आमच्या या ठिकाणी rodagiri बाबाला सगळ्या जाती धर्माचे लोक सगळं विसरून आज या ठिकाणी येतात. खरोखर इथून एकात्मतेचं दर्शन घेण्यासारखं आहे नवीन पिढीने. जाबवा जातीवाद असा कुठल्याही गोष्ट या ठिकाणी होत नाही. सगळे आमच्या या ठिकाणी आज गोविंदाने चांगल्या प्रकारे या ठिकाणी सगळा यात्रा उत्सव साजरा करतात. या ठिकाणी कुठल्याही जातीभेद नाही. याच पद्धतीने नवीन पिढीने सुद्धा अनुकरण करावे व त्याला त्याचा चांगल्या प्रकारे अवलंबन करावे.
नक्कीच युवा पिढीने देखील हे जी यात्रा उत्सव आहे पुढे देखील असं चालवलं पाहिजे. या ठिकाणी थांबूयात आपण. पाहत राहा Evan Express Media presents Tejwarta news. काम नमस्कार, विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. मी सबील सय्यद आणि आपण पाहतात Evan Express Media presents Tejwarta news and entertainment. Ramdhenu संस्थेचे जे संचालक आहेत त्यांनी त्या ठिकाणी आपण पाहतो की गेल्या काही पंधरा ते वीस वर्षापासून ते या ठिकाणी यात्रा उत्सव आहे, या ठिकाणी महाप्रसाद वाटप स्वखर्चीने करतात. तसेच कसला अनुभव आहे आपला गेल्या पंधरा वर्षापासून?
नाही नाही, एकदम व्यवस्थित आहे. सर्व जाती समभाव असं हिशोबाने चाललेलं आहे, व्यवस्थित चाललेलं आहे, काय अडचण नाही.
सर्व जाती व धर्माचे हजारो लोक या ठिकाणी उपस्थित राहतात आणि आपल्याला सर कशा प्रकारे आनंद भेटतो या ठिकाणी जे महाप्रसाद वितरण आपण करतो त्यामध्ये?
काय नाही,
नाही, ते तरुण स्वतः वाटप करतो आणि स्वतः उभे राहतो.
धन्यवाद या ठिकाणी अधिक माहिती दिल्याबद्दल. पाहत राहा A one Express Media presents Tejwarta news. नमस्कार, विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आपण पाहतात A one Express Media presents Tejwarta news and entertainment. तर आत्ताच आपण पाहिलं की आपण दर्गा याला भेट दिलेली आहे यात्रा विशेषमध्ये. तर आता आपल्यासोबत दादेगावचे ग्रामस्थ आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत दरवर्षी आपण या ठिकाणी येतो, आपला काय अनुभव आहे?
आम्ही प्रत्येक वर्षी गेल्या जवळजवळ वीस वर्षापासून आम्ही या यात्रेला येतो आणि इथं सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आसपासच्या पंचक्रोशीमधले सर्व जवळजवळ दहा पंचक्रोशीमधले सर्व जाती धर्म सगळं एकत्रित या ठिकाणी.
नक्कीच या ठिकाणी हजारोंच्या संख्येने उपस्थित झालेले आहेत लोक. तर कड्याचे काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, तर आपण कड्यावरून या ठिकाणी आलात. कडा येथून कडा येथून किती लांब आहे आणि या ठिकाणी आपण दरवर्षी येता का?
या ठिकाणी आम्ही दरवर्षी येतो. आमच्या कड्याचं ग्रामदैवत हजरत मौलाली बाबा यांचे भाऊ हजरत रोड सावली बाबा यांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा उत्सव भरतोय. हा चांगल्या प्रकारे या ठिकाणी लोक जमा होतात. सगळ्या या पंचकृषीमधील सगळ्या लोकांचं या ठिकाणी श्रद्धास्थान आहे, भक्तिस्थान आहे, ग्रामदैवत आहे. त्यामुळे या ठिकाणी आसपासच्या खेड्यापाड्यातले कडा, आष्टी, पाटोदा सगळ्या मतदारसंघातून या ठिकाणी लोक येतात, दर्शन घेतात आणि त्यांचा हे करतात.
कडा या ठिकाणी किती लांब आहे?
या ठिकाणी कडा पंधरा किलोमीटर आहे.
पंधरा ते वीस किलोमीटर पासून देखील या ठिकाणी लोक येतात. तर आपण देखील या वर्षी दरवर्षी येतात. या वर्षी आपल्याला काय विशेष वाटतं?
यावर्षी दादेगावचे सरपंच, त्याच्यानंतर दादे डोंगरगंजचे सरपंच आणि हिवरा भोजवाडीचे सरपंच यांनी उत्कृष्ट प्रकारचे असं नियोजन केलेलं आहे. तशी पार्किंगची व्यवस्था आहे. या ठिकाणी चादरीची मिरवणूक असते, चादरीची मिरवणूक, या ठिकाणी झेंड्याची काठीची मिरवणूक असते, त्या काठीची मिरवणूक आणि उत्कृष्ट असं देखावे या ठिकाणी आहेत. आणि पोलीस प्रशासनाचाही तगडा बंदोबस्त या ठिकाणी त्यांनी करत आलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो सगळ्यांचं.
धन्यवाद. या ठिकाणी आता आपल्यासोबत काही अजून ग्रामस्थ आहेत. सर, आपण कुठून आलात?
मी दादेगाव रहिवासी आहे. दादेगावच्या ठिकाणी रहिवासी असून दादेगाव, डोंगरगण, काटापिंपरी या सर्व गावातील रहिवासी. rodagiri बाबांच्या या यात्रोत्सवात दरवर्षी निमित्ताने संबंध या तालुक्यातूनच नव्हे तर संबंध महाराष्ट्रामधून या ठिकाणी भाविक बाबांना मानणारा वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत आहे. परंतु या ठिकाणी बोलत असताना गावचा सुजन नागरिक म्हणून दरवर्षीप्रमाणे या गावाचं, या यात्रेचं या वर्षीचं वेगळं महत्व म्हणजे या वर्षी सर्वात जास्त नियोजन चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. यामध्ये पोलीस बंदोबस्त असेल, गाड्याची व्यवस्था असेल, लोकांचं जाण्याची व्यवस्था असेल, तसेच उदाहरणार्थ पाण्याची व्यवस्था या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिशय चांगल्या पद्धतीने यावर्षी केलेली आहे. चेअरची व्यवस्था आमच्या कोलेवाडीच्या तरुणांनी त्याचप्रमाणे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेली आहे.
आणि हा संपूर्ण जो यात्रा उत्सव या ठिकाणी पार पाडला गेला आहे आजचा, याच्यामध्ये तरुणांचा काय योगदान होता?
म्हणून यामध्ये तरुणांचं योगदान म्हणजे ही जी वाहतूक व्यवस्था असेल का, भाविक ज्याप्रमाणे मंदिराचं दर्शन घेण्यासाठी येत असतात त्यामुळे चांगल्या पद्धतीनं स्वयंसेवक असतील, पुन्हा ज्या भाविकांना अडचणी असेल त्यांना गडावरती घेऊन येणे, याप्रमाणे अशा भरपूर काही योजना असतील त्या युवकांनी स्व स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी राबवलेल्या आहेत. त्याबद्दल मी या सर्व गावाच्या वतीनं या तरुण युवकांचं असेल, सर्व जे कार्यकारी मंडळी आहे या ठिकाणी वडीलधारी राजकारणी मंडळी असेल, त्याचप्रमाणे समाजकारणी असतील, यांनी पण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी योगदान दिले. त्याबद्दल मी तरुणांच्या वतीने, खास आपल्या पत्रकारांच्या वतीने देखील या, या ठिकाणी त्यांचं मी धन्यवाद देतो.
धन्यवाद या ठिकाणी अधिक माहिती दिल्याबद्दल. आणि आपण पाहिलं या ठिकाणी की युवकांनी आपलं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. सर्व हिंदू मुस्लिम सर्व बांधवांनी एकत्र येऊन या यात्रा उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. तर काही माहिती देऊ इच्छितो?
या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं जर सांगायची गोष्ट म्हटलं तर या गावचे, या पंचक्रोशीचे तीनही सरपंच, जवळजवळ तीन किंवा पाच सर्व सर्व युवक आहेत आणि खूप त्यांनी यावर्षी विशेष असं नियोजन केलेलं आहे. तिथं सर्व रस्ते असतील किंवा पटांगण असेल सर्व दुरुस्त करून घेतलं आणि त्याचं सर्व श्रेय सरपंच यांना द्यावं लागेल.
नक्कीच. आणि या ठिकाणी जे विकास कामं या ठिकाणी झालेले आहेत या मागच्या काही वर्षात, तर त्याच्याबद्दल काय अधिक माहिती द्याल? असं ग्रामस्थ आपण काय सांगणार?
याबद्दल आतापर्यंत प्रत्येकाने विकास करण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे, पण यावर्षी विशेष असा वेगळा असा विकास झालेला आहे. त्यांचे या सर्व सरपंचाचे मार्गदर्शक तालुक्याचे आपले जे माननीय आमदार आहेत आदरणीय सुरेश अण्णा धस आणि धोंडे साहेब, या आमदाराच्या माध्यमातून त्यांनी खूप यावर्षी चांगलं असं नियोजन आणि घेतले.
नक्कीच या ठिकाणी धन्यवाद या ठिकाणी अधिक माहिती दिल्याबद्दल. कॅमेरामॅन रिस्पॉन्स सोबत सबील सय्यद, tejwarta न्यूज, अहमदनगर.